ओके, हां, नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रो, मी अमोल देशमुख स्वागत करतो आपल्या या आजच्या या व्हिडिओमध्ये. की तुम्ही थंबनेल टायटल पाहिलेला आहे, आगामी पदभरती जी आहे तर तीन लाख रिक्त पदाची ही बातमी आहे, ही न्यूज आहे, ही पेपरला आलेली आहे. टेलिग्रामवरती देखील तुम्हाला माहिती झालेली असेल. आता यामध्ये किती सत्यता आहे, लाख जर रिक्त पदं असतील तर मग यांची भरती कधी होणार आहे, खरं काय आहे, खोटं काय आहे, आपण ते सगळं काय करणार आहोत, जाणून घेणार आहोत. बघा, आता आजच्या लोकमत पेपरला ही बातमी आलेली आहे. शासकीय सेवेतील तीन लाख तब्बल ती शासकीय सेवेतील तीन लाख तब्बल काय आहेत, रिक्त पदे आहेत आणि दरवर्षी सेवानिवृत्तीने तीन पर्सेंट जागा ज्या आहेत तर त्या काय होतात की रिक्त होतात. म्हणजे शंभर लोक जे आहेत तर त्यापैकी माणसं जे आहेत तर ते स्वच्छ घेतात किंवा ते निवृत्त होत आहेत. ठीक आहे, त्यामध्ये मग काही अपघाती निधन होणं म्हणा किंवा काही पदोन्नती होणं हा भाग यामध्ये ॲड केलेला नाही, पण तीन टक्के जे आहे तर ते जागांची भर पडत आहे. ॲक्च्युअल बातमी काय आहे, राज्य शासनाच्या मंत्रालयासह विविध भागातील तब्बल तीन लाख रिक्त पदे रिक्त असून या पदांचा आखा आडा आढावा जो आहे तर तो सध्याच्या या मीटिंगमध्ये घेतलेला आहे. ते नऊ जून ते वीस जून या दरम्यान मंत्रालयाच्या वेगवेगळ्या बैठकी झालेल्या आहेत ना वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या, तर त्यामध्ये फक्त एकच गोष्ट आहे की आपल्या विभागासाठी मंत्रालयातून किंवा सरकारने किती निधी द्यायला पाहिजे आणि निधी द्यायला मिळाल्यानंतर कामं काय करायचे आणि कामं करण्यासाठी आकृतीबंध म्हणजे माणसं किती लागणार आहेत, सध्या आपल्याकडे किती डिपार्टमेंटमध्ये माणसं आहेत, किती रिक्त पदं आहेत आणि भरती किती लोकांची करायची आहे, एक आकृतीबंध तयार केला जातो. नंतर तो वित्त विभागाकडे जातो. वित्त विभाग त्यावरती विचार करतो की शासनाच्या तिजोरीवर किती परिणाम होणार आहे, किती लोकांचा आपण पगाराचा जो भार आहे तो सोसू शकतो, हे पदं भरती केल्यानंतर शासनाच्या तिजोरीत काय प्रत्यक्ष भर पडणार आहे याचा सगळ्या बाजूने अंदाज केला जातो आणि नंतर मग पदभरती जाहीर केल्या जाते. आता ही तीन लाख रिक्त पदं आहेत म्हणजे तीन लाखचे तीन लाख भरल्या जाणार आहेत का? नाही. शासन काय करतं की साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत जी पदभरती आहे ना तर ती करत असतं. तीस टक्के जो आहे ना तर तो अतिरिक्त कामाची जिम्मेदारी बाकी सगळ्या जे कर्मचारी आहेत तर त्यांच्यावरती वाटून दिल्या जाते किंवा त्या विभागामार्फत ती सगळी पदं भरल्या जात नाहीत, काही लोकांवरती जास्तीचा भार देण्यात येतो. अशा संदर्भात सात लाख एकोणावीस हजार एवढी काय आहेत पदं मंजूर आहे महाराष्ट्र शासनाचे. स्टेट गव्हर्नमेंटचे किती लोक कर्मचारी आहेत? सात लाख एकोणावीस हजार. म्हणजे त्यामध्ये आले शिक्षक आले आपले, परत महानगरपालिका आल्या, नगर परिषद आले, परत जलसंपदा आलं, जलसंधारण आलं, महसूल विभाग आलं, पोलीस खातं आलं, सगळ्या डिपार्टमेंटमध्ये जवळपास सात लाख एकोणावीस हजार एवढी पदं आहेत. तेव्हा आता आपली भारताची लोकसंख्या खूप वाढते, त्यातल्या त्यात महाराष्ट्राची तर खूप वाढते व लोकांना पायाभूत गरजा आणि शासकीय ही जी यंत्रणा आहे ही व्यवस्थित राहावी यासाठी काय आहे की प्रशासन नेहमी काळजी करत राहतं. आज तुम्ही पहा आपले ज्या महानगर आहेत तर ते गर्दीने एवढे तुंबलेले आहेत ना, साधारण जर या सिटीच्या कोर्नरपासून या दुसऱ्या जर कोपऱ्यापर्यंत जायचं असेल तर कमीत कमी एका दीड तास तरी सहज लागत असेल, जास्तच म्हणत असेल, मी फक्त संभाजीनगरचा वाट करतो. तर हे जे नियोजन जे आहे ट्रॅफिकचं समजा किंवा इतर गोष्टीचं, हे करण्यासाठी सरकारची यंत्रणा मजबूत असणे ग-, गरजेचं आहे आणि हे काम सरकारचंच आहे. म्हणून आगामी ही जी पदभरती आहे काढलेली आहे किंवा पंच्याहत्तर हजार जी पदभरती येणार आहे ना, तर या तीन लाखापैकी पंच्याहत्तर लाख पंच्याहत्तर हजार पदभरती आता होणार आहे. यामध्ये दोन लाख ब्याण्णव हजार पाचशे सत्तर एवढी काय आहे तर रिक्त पदं आहेत. मग आता या वर्षी पंच्याहत्तर हजार आले, दोन हजार पंचवीस सव्वीस सत्तावीस या तीन वर्षापर्यंत मेगा भरती येणार आहे. तर प्रत्येक वर्षी कदाचित पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार भरती जरी म्हटलं तरी ही वावगं ठरणार नाही. मागच्या वर्षी जवळपास पंच्याहत्तर हजारची काय भरती झालेली आहे. गट क आणि गट ड ची जास्त करून पदे असतात, अ ब च्या ज्या आहेत तर त्या ठीक आहे एम पी एस सी मार्फत भरल्या जातात, गट क आणि गट ड ची यामध्ये असणार आहे. आणि नजीकच्या काळामध्ये काय आहे की पाच हजार दोनशे एकोणऐंशी कर्मचारी काय असणार आहे की त्यांचं भरती होणार आहे. आता परिवहन मंडळाने सांगितलेलं आहे की पंचवीस हजार आम्ही काय करणार आहोत, नवीन बसेस घेणार आहोत. पंचवीस हजार बसेस जर नवीन घ्यायचे असतील तर तेवढे ड्रायव्हर, कंडक्टर, तेवढ्या बसेसचा मेंटेनन्स, या सगळ्या गोष्टीसाठी जे आहेत ना तर ती माणसं रिक्वायरमेंट आहे. हा पाच हजार जो आहे तर हा नवीन जे डिपार्टमेंट, जसं की एक महाआस्था एक नवीन डिपार्टमेंट सुरू झालेला आहे, सगळ्या महाराष्ट्र शासनाचे जेवढे पण कर्मचारी आहेत तर त्यांची सगळ्यांची जॉईनिंगपासून ते निवृत्तीपर्यंत त्यांच्या किती सुट्ट्या असायला पाहिजे, किती रजा असायला पाहिजे, त्यांची सगळी इत्यंभूत माहितीसाठी महाआस्था विभाग तयार केला आहे. तर त्या विभागासाठी देखील नवीन माणसं लागणार आहेत. तर अशा प्रकारची नवीन विभागामध्ये किंवा नवीन पदभरती पाच हजार दोनशे एकोणऐंशी येणार आहे. तर अशा पद्धतीने आगामी हा जो काळ आहे, तुम्ही जर तयारी करणार असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा पिरियड असणार आहे. I hope तुम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करणार आहात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर चुकून उकून काही शब्द जर तुम्हाला वाटला असेल चुकलेलं तर अधोरेखित करू शकता. And yes, all for this video. I'll see you next.